महाराष्ट्राच्या राजकारणात eknath shinde हे कर्ण आहेत, फडणवीस अर्जून, तर sharad pawar हे शकुनी मामा आहेत, अशा प्रकारची टीका सदाभाऊ खोत यांनी केलेली आहे. शरद पवारांवर टीका करताना सदाभाऊ खोत यांनी शिंदे आणि फडणवीसांचं मात्र कौतुक केलंय.
eknath shinde नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र फडणवीसच्या साथीनं या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की eknath shinde हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बजावत असेल तर त्याचं नाव devendra fadanvis आहे. eknath shinde साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच ओटा मोकळा ठेवत नाही, मागेल त्याला दान देतो. आज जर काम करत असताना आपल्या एक लक्षात आलं असेल की आज या राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण sharad pawar साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा आहे, त्यांना बरोबर शकुनी मामाने डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेने निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे devendra fadanvis. आणि म्हणून तात्या आपल्याला त्रास आहे, devendra fadanvis या माणसाला किती त्रास असेल, सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राच्या विकासाचं विजन असणारा नेता या महाराष्ट्रामध्ये devendra fadanvis आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ठाटेवर घेऊ शकतो, याचं नाव devendra fadanvis आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले.